Hello guys, कसे आहात सगळे? मजेत ना? Welcome back to Ravina Khambale YouTube चॅनलवर. आज आहे नारळी पौर्णिमेचं शूट आम्ही करणार आहोत. बघूया आता आज क कसं कसं होतं आहे नारळी पौर्णिमेचं शूट. तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळेल आम्ही कसे शूट करणार आहोत, कशी शूटला धमाल मस्ती करतो. माझा मेकअप आर्टिस्टचा मला आताच कॉल आलेला, मला सांगितलं आहे का तू मेकअप करायला ये लवकरच आणि फोटोग्राफर पण येतो आहे. आता बघू किती वाजेपर्यंत मेकअप होते आणि किती वाजता आम्ही शूटला जातो आहे. आणि त्यात पाऊस पण भरपूर पडतो आहे. आज संडे, मग आता पाऊस पावसाच्या वरती डिपेंड आहे आणि पाऊस जर भरपूर पडत असेल तर मग शूट नाही होणार. पण तरी पण आम्ही करू, करण्याचा खूप प्रयत्न करू. तुम्ही असेच शेवटपर्यंत कनेक्ट राहा, बघायला विसरू नका आम्ही कसं नारळी पौर्णिमेचं शूट करतो आहे आणि किती त्यासाठी स्ट्रगल करावं लागतं. तुम्ही शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि बघायला विसरू नका. गाईज, तुम्ही आता बघू शकता माझे मेकअप चालू आहे. सुंदर असा मेकअप तुम्हाला बघायलाच भेटेल फायनल लुक कसं असतं ते. बघू आता आता काय काय आज शूटला कशी मज्जा करणार आहेत, धमाल करणार आहेत, तुम्ही बघू शकता. शेवटपर्यंत बघत राहा, स्टे कनेक्टेड. आता बघू शकता किती त्रास असतो एक शूटसाठी. आता माझी हेअरस्टाईल चालू आहे, काकींचं जेवण बनवायचं काम चालू आहे आणि काकी अजून घरात काम पण करतायत. आज चिंगीवरचं काम सगळं काकीच करणार आहेत बघा.
चिंगी
आणि माझा लुक सांगा मी कशी दिसते बघा. मेकअप आर्टिस्ट फुल जोकात आहेत. तुम्ही असेच बघत राहा, कशी दिसते मी सांगा नंतर मला. Stay connected guys. छोटा पॅकेट बडा धमाका. किती सुंदर असा मेकअप माझा लुक केलेला आहे, तुम्हाला दिसतच असेल कशी दिसते मी, तुम्ही सांगा. बघा छोटा पॅकेट, याला म्हणतात छोटा पॅकेट बडा धमाका, बरोबर ना? हम्म. बघा मला गाणं आठवलं कोणतं तरी, पण तो आता नाही आठवत, बघू नंतर बोल.
चिंगीची करवली.
हां सांगू का, मेकअपची हावरी आणि चिंगीची करवली. कसा वाटला डायलॉग मग नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्या मेकअपला हावरी हो मी, म्हणून चिंगीची करवली बनता लवकरच.
बघ
पण आमच्या चिंगीचं लवकर लगीन नाही, जरा टाईम आहे, ती अजून लहान आहे.
तुम्ही बघू शकता नारळी पौर्णिमेचा पूर्ण लुक झालेला आहे, पण आता काय नारळ आणले चिटकवायचे काम चालू आहे. काकी पण आहेत, बघू शकता किती मेहनत घ्यायला लागते.
असं करायचं.
तुम्हाला काय माहिती, नुसताच होत नाही.
कैची
बघा आता आमचा अजून नारळाचा आहे चालू आहे.
कैची घे ना.
जस्ट नारळ घेऊन आले ते दुकानातून आणि माझा पूर्ण लुक झालेला आहे. तुम्ही बघू शकता कशी दिसते मी आणि नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
असं पण लाव.
आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या प्लेसवरती शूट करायला. आता पाऊस पण पडत आहे आणि बघा वॉटरप्रूफ मेकअप, बघा काय एवढं भारी सुंदर लुक आणि पावसाची नुसती कांडण. काय करायचं आता, जाणं तर भागच आहे. आता वाजले आहेत दोन, आम्ही जेवलो पण नाही, तसेच निघलो शूट करायला.
तुमच्या बॅगा कशा आहेत?
आणि होडी तिकडे आहे ना, तिथलं लोकेशन चांगलं आहे म्हणून आम्ही तिकडे चाललो आहे. बघू शकता कसं चाललंय. तुम्हाला काय सांगू, इथं पाऊस नाही, छत्री पण धरायला लागते, एवढी मेहनत घ्यायला लागते शूटला. रील बनवणं म्हणजे सोपं काम नाही हो, खरंच नाहीये. खूप स्ट्रगल आहे, खूप खूप म्हणजे खूप स्ट्रगल आहे. लोकेशन आम्ही बाजूला सोडले आणि अवसरला होडी आहे म्हणून तिकडेच चाललोय, कारण की तिथलं लोकेशन चांगलं आहे. आता आम्ही पोहोचलोय वरईला, तुम्ही बघू शकता. काय बोलायचं काय नाही. तुम्ही जेवढं तुमचं जेवण पण झालं असेल, आमचं सकाळपासून पोटात काय नाहीये. शूटची खूपच ओढ लागली.
आणि त्यात रवीनाचं पोट भरलंय भरमसाठ, तिला रील्स काढायला भेटणार. ती जास्त हॅपी आहे,
मी आज खूप खूप रील्स बनवणार आहे. त्या लुक होईलच वरती.
हॅपी आहे आणि तिला पण लुक आवडलेला आहे.
आता आलोय मठापाशी.
स्वामींची कृपा माझ्यावर म्हणून पाऊस नाहीये, आम्ही जाऊ शकलो.
आता फक्त एकच पाहिजे का शूट व्हायला पाहिजे बस, दुसरं काहीच नको आम्हाला. एवढी मेहनत केलेली आहे आम्ही एका शूटसाठी. काहीच आता आलो अवसराच्या वरती, लेफ्ट साईड घ्यायला सांगितलेलं आम्हाला. डॅमचा रस्ता इकडूनच आहे आणि बघू शकतो एवढा रस्ता खराब आहे ना, बोलू नाही. रस्त्यात रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हे पण माहिती नाही एवढा.
ओ my God.
काय बोलायचा.
कुठून कुठून
थांबा एक मिनिट.
सरळ का का यो डॅम
हा कोणता डॅम
त्या काय
ते मला पण नाही माहिती.
रवीना कुठं
असते असते ते.
अगं
बघू कुठं कसं काय. पाऊस पण आला भीक माग्या पावसाने सगळी वाट लावली आमची. इतका आम्हाला संताप येतो ना, बोलून फायदा नाही. बघा ना
अगं यो काय रस्ता आहे रवीनाशी.
रस्ता बघा हो किती भारी आहे बघा.
मला आता असं वाटायला लागलं पुष्टीच्या नदीवर गेला असतो ना परवडला असता. जाऊ दे, पण आता जाऊ दे, बघू देव आमची परीक्षा बघतोय. पोचल्यानंतर तुम्हाला दाखवते आमचं लोकेशन कसं आहे. तोपर्यंत बाय बाय. पाऊस आला.
हा.
गाडी आम्ही आता जरासा प्रॉब्लेम झालेला तर थांबलेलो. आता पाऊस पण आलेला, मग आता चाललो. बघू आता कसं काय आहे काय नाही, तुम्हाला दाखवतो. इथं असा सुंदर असा बहुत असा नजारा आहे.
छत्री घे ना पुढे, मी भिजली. छत्री छत्री.
बघा. छत्री आता एक बाई, थांब थांब थांब, छत्री घेणार शिंगे मस्ती नको करू खरंच.
तू आधी नीट बस, तू नीट बस आधी. त्या बाबांना ना खाली.
चालू आहे रस्ता, तुम्ही बघू शकता. पण आता आम्हाला डॅम काही दिसतच नाहीये. हा रस्ता आहे, आता कुठे जायचंय कुठे नाही काय माहित नाही.
अगं आता कुठे जायचं आहे?
एक पोल्ट्री लागली, आता तिथे विचारतो तर कसं काय आहे काय नाही. बघते आता विचारून आणि सांगते तुम्हाला कसं काय. आता या पोल्ट्री पाशी आलोय, वरती सरळ आहे, सरळ इकडे असं मला तर वाटतं. चाललोय या रस्त्याने, आता बघू काय होईल ते होईल. आता रस्ता पण खराब आहे, वरतून पाऊस एवढा का बोलून फायदा नाही. हो आता एवढा मेहनतीने आम्ही हे केला आणि देव मी बघतो परीक्षा आहे, असं काय बोलूनच फायदा नाही, काय बोलू.
माझे एफर्ट्स बघतोय ते.
हा ना, खडतर प्रयत्नांना यश कधी येणार आहे माहिती नाही. तुमचा सपोर्ट कार्यक्रम रा जाऊ दे.
अगं पण या काय कुठे चाललोय?
हळू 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 रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे अहो माहिती नाही, एवढा परिस्थिती बिकट आहे.
बिकट आहे.
फायनली आम्ही डॅमवरती पोहोचलो गाईस, बघू शकता.
छत्री
हे बघा इथे आणि अं, हा डॅम इकडे बाजूला आहे, दिसला का तुम्हाला?
छत्री
दिसला माझ्या पाठीमागे आहे बघा. हम्म.
ते काका नाही
आणि आता विचारतोय इथे वॉचमॅन काका आहे, त्यांना विचारते मी.
डॅमवर एंट्री.
ए छत्री खोल.
छत्री मी नाही आणली ना.
अरे काय तू आता चाललोय. पावसाची एवढी कांडण, वरतून डॅम, सगळा डॅम डॅम झालाय आमचा. मेकअप आर्टिस्ट सगळी भिजलेली आहे, पण माझा लुक आहे, मला रील्स बनवायची.
मी भिजली तरी चालेल, हिला भिजून नाही.
हम्म. हा तुम्ही फार्म हाऊस बघू शकता, केकी बाग काहीतरी आहे कुठे गेला. हा तर मग आता बघतोय कसं काय आहे, आता विचारतोय. मोबाईलवरती पाणी पडलं मला तर वाटतंय.
विचारते काकाला.
वॉटरप्रूफ आहे आपला मोबाईल, जाऊ दे. हॅलो हॅलो काका, तिथं डॅमला हा किधर? लेकिन होड़ी किधर है?
होडी किधर है?
होड़ी हाँ उधर ही है. हाँ हो बोल रहे हैं उधर होड़ी है, चलो जाते हैं शूट निक, पिक निकालने और रील्स बनाने चलो जाते हैं.
उधर ही है. चल लवकर.
मग ते बोलत होते का होडी ते उधर ही आहे.
थांब थांब, आपण पिशवी घेऊ.
आता तुम्हाला मी सुंदर असा नजारा दाखवतो थोड्याच वेळात, तुम्ही बघू शकता. Stay connected guys.
होडी
शिप हा का का नीचे वाले नीचे
रास्ता किधर है लेकिन? सीधा
वहां सरळ आ- आगे से जाना है क्या? बा, बाइक से नीचे उतरू.
खाली जाना है, खाली जाना है क्या?
हाँ हाँ चलो, अभी समझ में आया आप लोगों को.
चलो थांब, गाडी लावू दे
होडीच्या नादात आम्ही होडी होडी करत आहोत, एवढ्या लांब आलोय. खूप रिस्की आहे, खूप शूट इम्पॉर्टंट आहे.
यार,
पण फायनली पोहोचलोय. खूप खाली दगडा वगैरे आहेत, तुम्ही बघू शकता. आणि असं दगडांच्यात पण आता आम्हाला चालायला लागतोय. पण आता होडी आहे, होडी दिसली दिसली का तुम्हाला होडी? पण अहो ती पाण्यात बुडली, आता ती आम्हाला काढायला लागणार आहे असं मला तरी वाटतंय. आणि आता पोहोचलो इथं, मेकअप आर्टिस्ट मागे आहे. चालते हळू हळू, पूर्णपणे भिजले <laughs> पण बघू शकता.
वाट लग गई.
आणि सुंदर असा नजारा आहे खूप. पण आता काय कॅमेरामॅन नाहीये, जाऊ दे. कॅमेरामॅन नसता तर काय आला, आयफोन आहे ना, आयफोन मध्ये आम्ही काढू मस्त. खूप साऱ्या असं बघू शकता, बघा कसला मोठा प्लेस आहे आणि खूप भारी भारी असं हे रील काढण्यासाठी चांगलं आहे. आता पाऊस बघू आता कसं काय करतोय.
ये जाम आतमध्ये होड
आणि आम्हाला ते होडी पण खेचायचे, बघू शकतो. आता काय करू काय कळत नाही. बघा मेकअप आर्टिस्ट आहे माग माग चालते माझ्या. छत्री पण नाही आणली, एकच छत्री घेऊन आलोय आणि एकच होडी आहे इथं. ते होडीच्या नादात एवढे आलोय आम्ही. आता बघू इथं काय दिसली का तुम्हाला होडी? ती अर्धी बुडलेली आहे. आणि सुंदर असा नजारा इकडे बघू शकता. खूप असा हे दिसला का तुम्हाला? खूप असा अथंग अथंग असं सागर आहे इथे. असा शूटला आलेले आहे.
बीचवर आलोय आपण. हे ही बघ दोरी
आम्हाला आता दोरी पण भेटलेली आहे होडीची. आता आम्ही बघू अं, करतोय आता. मेकअप आर्टिस्टनी खूप मेहनत घेतलेली आहे.
पकड,
आता बघू, माझ्याकडे पण भरपूर सामान आहे, छत्री वगैरे.
गाडीची चावी आताच टाकली.
आणि आता एवढ्यांचे मोबाईल वगैरे सांभाळायचे प्लस. आता बघू कसं काय तुम्हाला दाखवतो आता आमचं कसं स्ट्रगल चालू आहे. बघा अथंग असं सागर आहे आणि त्या सागरामध्ये होडी ओढलेली आहे आमच्या कॅमेरामॅननी. बघा आली, बघा कशी होडी ही बघा आली. आणि होडीच्या नादात आम्ही आलेलो शूटला. आता होडी पण आलेली आहे. फायनली आमचा ड्रीम्स कम्स ट्रू. बघा बघा
वाव मासा,
बघा आलेला आहे. आम्हाला शूट करायचे म्हणून आम्ही पाहिजे ते सगळं ऍडजस्टमेंट करून शकतोय.
हे ते पूर्ण खाली गेले.
आणि आता बघू दे कसं काय, आम्हाला थोडीच होडीची पाहिजे.
ओ my God,
बघू आता. बघितलं का तुम्ही?
ये भरली. यो मम्मा, वाह,
आता होडी पण आम्हाला आलेली आहे. आणि हा बघा, दिसली तुम्हाला होडी? हा आता आम्ही तर भरपूर साऱ्या रील्स बनवणार, शूट करणार, फक्त पाऊस जाऊ दे बस.
Finally finally.
Finally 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 guys, आम्ही आता इथं शूटला आलेलो आहेत आणि खूप आता शूट करणार आहोत. तुम्ही बघू शकता ही होडीच्या नादात आलेला.
ऐक ना, ऐक, हा दगड इथे राहू दे आणि तू
आता होडी पण भेटलेली आहे.
बघा
हे आई माझी बोलतही पाण्याव धाव पोरा पाण्याव धाव, तुझी सागरन कोण र आडवल नावर, सागरन कोण र आडवल नावर. हे भक्त यो बोलतई संकटी धाव आई संकटी धाव, तुझ्या शिवाय आई माझं काय गहनावर, शिवाय आई माझं काय.
गाईज, आमचं शूट कंप्लीट झालंय. आता आम्ही सामान वगैरे घेतोय. पाऊस खूप चालू आहे बघा. वॉटरप्रूफ मेकअप अजून पण गेले नाही, असं शूट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हा जो लोकेशन आहे ना, लोकेशन सांगायचं मी विसरली. हा जो लोकेशन आहे ते आम्ही अवसरे डॅमवरती आलेलो आहे, खास करून होडीसाठी. ही बघा होडी दिसली का तुम्हाला?
अवसरे लेक.
हां, तिथेच. आता आमचं शूट वगैरे झालेलं आहे आणि कमेंटमध्ये सांगा मी कशी दिसते. आणि आता आमचं शूट झालेलं आहे, आता आम्ही घरी चालले आहेत. वाजले आहेत चार. चला आता आम्ही निघतोय हळूहळू. तुम्ही बघू शकता.
काय राहिलं नाही ना.
काहीच आता शूट झाला, पाऊस पण गेला आणि आता आम्ही चाललेलो आहेत. बघत आहात तुम्ही, आता आम्ही चाललो. कसा रस्ता आहे, खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डे आहे काय माहिती नाही. आणि या खूप मोठ्या जंगलात आम्ही आलेलो आहे अवसरे डॅम. आम्हाला भरपूर जणांना सांगितलं का तिथे रिस्क आहे, तुम्ही जाऊ नका. पण काय बोलतात, प्रयत्नार्थी परमेश्वर, प्रयत्नार्थी परमेश्वर.
बाबा ए रवीना.
आणि रस्ता बघा तुम्ही कसा खाली वरती वरती खाली वरती खाली आहे. आता आम्ही चाललो आणि पाऊस पण गेलेला आहे. घाबरले, घसरगुंडीवरून खाली आलो असं वाटायला लागलं आम्हाला जामच. तुम्हाला कोणाला शूटला यायचं असेल तर लोकेशन आहे अवसरे डॅम, तर तुम्ही येऊ शकता.
अवसरे लेक, अवसरे लेक.
अवसरे लेक, अवसरचा तळा, येऊ शकता तुम्ही. चला गाईज, आता आम्ही आलो आहेत आमच्या रस्त्यावरती, आता जाऊ
ए गाडी आहे ना मग रस्त्यावर.
आणि हळूहळू चाललोय आता. बघू शकता, हे बघा नुसतं धुक्या आणि डोंगर दाटलेले आहे. चाललो आता आम्ही घरी. पाऊस पडत राहील, आम्ही शूट करत राहू, वॉटरप्रूफ मेकअप करू पण शूट करू. आता पाऊस थांबलेला आहे, आम्ही घरी जा जायला निघलो ना का पाऊस थांबतो. आणि आम्ही चाललो असतो ना शूट करायला तेव्हा पाऊस पडतो. असा पावसावरती डोका येतो ना, डोका फिरतो ना, बोलून फायदा नाही. आम्ही आता घरी आलेले आहे, बघू शकता, फायनली पोहोचलो. गाईज, आता आमचा शूट झालेला आहे. पाऊस खूप पडतो बाहेर, तुम्ही बघू शकता. आता आम्ही आलेलो आहेत. आता ही बघा मेकअप आर्टिस्ट, तिचं काहीतरी काम चालू आहे. ती मेकअप केकची order आहे, ती तिला द्यायची.
Cake cake
चालेल, तुम्हाला केक भेटणार, आपल्याला भेटणार. आता आता मेकअप रिमूव्ह पण झालेला आहे.
तो
आता मी चाललो आहे घरी. ही बघा मेकअप आर्टिस्ट पण आता इतका आम्हाला त्या पावसाने त्रास दिलेला आहे ना, बोलून फायदा नाही. काकींची चालू आहे केकची पॅकिंग, बघू शकता बघा. आणि हा केक कुणी बनवलाय, कुणी बनवलाय चिंगी?
मेड बाय मम्मा, आईने बनवलाय.
हा काकीनी, काकीने केक बनवलाय, तुम्ही बघू शकता. काकी जरा इकडे दाखवा.
नवीन केक शॉपला फॉलो करा.
हा नवीन नवीन केक शॉप आहे हा बघा. हा सुंदर असा केक असा बनवलेला आहे बघा.
माझ्या उचलली ना.
आणि काकींनी बनवलाय केक. तर चला तर मग
आणि ऑर्डर भेटले वदप वरून. सो बाबा आता व- इथे जाणार, नेरळला जाणार.
ऑर्डर वरून आली. हा, डिल केक डिलिव्हरी करायला.
कर्जत वदप वरून येणार आहे.
हम्म.
माझीच मैत्रीण आहे ती.
चला तर मग गाईज आता बाय बाय. मी पण आता घरी जाते, मस्त फ्रेश होते. आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्रामच्या सगळ्या रीलला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
Like, subscribe, comment, comment. Y'all know what to do. Like, subscribe, comment, comment. Go jump on YouTube. Yeah. Like, subscribe, comment. Okay. Subscribe, comment, comment. Like, subscribe, comment. Subscribe.